परंतु कायदा हातात घेऊन अराजकता माजवण्याचा कोणालाही ह्या देशात अधिकार नाही.
पण ही एक विषारी विचारधारा आहे आणि या विषारी विचारधाराला आपण थांबवलंच पाहिजे.
हा भ्याड हल्ला आहे. मानसिकदृष्ट्या संतुलन बिघडलेल्या एका बुजदिल व्यक्तीचा हा हल्ला वाटतो.
घटनाकाराने म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला सर्वसमावेशक अशी घटना म्हणजे संविधान प्रदान केलेले आहे. लोक म्हणजे व्यक्ती ह्यावर केंद्रबिंदू ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना देशाला सुपूर्द केलेली आहे. आपण जगा आणि इतरांनाही जगू द्या जगू द्या असं हे त्या घटनेचं केंद्रबिंदू आहे. परंतु कायदा हातात घेऊन अराजकता माजवण्याचा कोणालाही ह्या देशात अधिकार नाही. कृपया आपले प्रश्न आपण शांततेने आणि संवैधानिक मार्गाने सोडवून घ्यावे अशी मी सर्वांना विनंती करते. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. धन्यवाद.
काल जी घटना घडली आहे सुप्रीम कोर्टमध्ये ती नुसतं संविधान नाही तर आपल्या देशाला काळीमा लागणारी एक अशी घटना आहे. निंदनीय आहे हे आपण सगळे स्वीकार करत आहात. पण हा एक पर्सनल अटॅक नव्हता, ही एक व्यक्ती म्हणून नव्हतं, पण ही एक विषारी विचारधारा आहे आणि या विषारी विचारधाराला आपण थांबवलंच पाहिजे. This kind of unconstitutional behaviour, मग ते कोणीही असो, कॉन्स्टिट्यूशनच्या विरुद्ध जर कोणी वागत असेल तर त्याच्यावर आपण ऍक्शन घेतलीच पाहिजे आणि सगळ्यांनी त्याचा निषेध केलाच पाहिजे, जे आपण सगळे करत आहोत. याच्यावरून लक्षात येत आहे की ते अगदी नॉलेजेबल आणि जागरूक आहे आणि ही जागरूकता आपण कायम ठेवली पाहिजे. भूषण दादांशी आमचं बोलणं झालं काल, जसं त्यांनी कोर्टामध्ये सांगितलं होतं की इग्नोर it, but honestly आपण सगळ्यांनी हे इग्नोर केलं नाही पाहिजे. हा त्यांचा मोठेपणा आहे की त्यांनी ते इग्नोर करायला सांगितलं आहे. But this kind of misbehaviour हे जर आपण इथे थांबवलं नाही तर मग पुढची जी काही पिढी आहे ती आपल्याला कधी माफ करणार नाही. सगळ्यांना आईने सांगितल्याप्रमाणे अगदी शांततेने आणि कॉन्स्टिट्यूशन लेवलवरच याचा निषेध झाला पाहिजे. बाबासाहेबांच्या विचाराला कुठेही अगदी नम्र विनंती आहे, प्लीज प्लीज बाबासाहेबांच्या कार्याला, बाबासाहेबांच्या विचारांना कुठेही काळीमा लागू देऊ नये.
जय भीम, नमो बुद्धाय.
आज मी मध्य प्रदेशच्या दौऱ्यावरती आहे. मला कळलं की ऑनरेबल सी जे आय यांच्यावरती हल्ला झालेला आहे. हा भ्याड हल्ला आहे. मानसिकदृष्ट्या संतुलन बिघडलेल्या एका बुजदिल व्यक्तीचा हा हल्ला वाटतो. पूर्ण भारतामध्ये, देशामध्ये टेन्स वातावरण आहे, परंतु फुले शाहू आंबेडकर विचाराच्या सर्व अनुयायांना मी सांगतो की कोणताही अनुचित प्रकार घडला नाही पाहिजे. आपण बाबासाहेब आंबेडकरांचे पाईक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने आपल्याला जायचं आहे, संविधानाच्या मार्गाने जायचं आहे. शांतता राखा. जय भीम.